रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, तर आपण करीत आहात केस वाढण्यासाठी हे तेल, जास्वंदाच्या फुलाचं तेल आणि हे कोकोनट ऑइल टाकलेलं आहे. तर अगोदर आता आपण त्याला चांगलं उकळून घेऊया. उकळून घेऊ, नंतर त्याच्यामध्ये मेथ्या घालू. हे मेथ्या आणि हे जास्वंदाचे फूल व पान आणि हे कढीपत्ता मी बारीक करून ठेवलेला आहे. त्याला सर्व अगोदर धुवून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलं, कारण पुसून काढून घ्यायचं आपण, त्याला पाणी राहतंय, मग पाणी तेलामध्ये उडत आहे, म्हणून मग पुसून घ्यायचं त्याला स्वच्छ आणि थोडं मिक्सर वाटा फिरवून घ्यायचं, म्हणजे बारीक होतंय, म्हणजे सगळा अर्क त्याच्यामध्ये तेलामध्ये उतरतोय त्याचा अर्क. आणि त्याच्यामध्ये सी विटॅमिन असतो, तर सी विटॅमिन गुणसत्व हे शरीराला आवश्यक असते केस वाढण्यासाठी. मग त्याच्यामुळे केस वाढतात. आणि मग हे दोघीला आम्हाला करायचे, दीदीला पण द्यायचे आणि मला पण द्यायचे. मग तर करून घेते आता. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. मेथी टाकून बघू आपण थोडं. नाही आणखीन गरम झालं. तर ह्याच्यापासून ह्या तेलाचा उपयोग कसा, केस मऊ होतात व नवीन केस फुटतात, कोंडा होत नाही,
मला हे टोपण काढून द्या तुम्ही गरम झाल्यावर हे वरचं.
केस गळती थांबते.
केस गळती थांबती त्याने.
केस गळते. तुम्हाला महिन्यामध्ये रिझल्ट
तुम्हाला 1 ते 2 महिन्यामध्ये रिझल्ट कळून येते लगेच.
स्टार्ट.
तर आता मैत्रिणींनो, आपलं तेल गरम झालेलं आहे चांगल्यापैकी. आता आपण त्याच्यामध्ये जास्वंदीचे फुलं आणि पानं ते सोडून घेऊया.
स्वच्छ लावता.
बघा, हे असं थोडंफार पाणी राहिलं ना, असं अंगावर उडत आहे, त्याच्यामुळे दीदीने साफ केलं नाही चांगलं तरी पण.
मुन्नी बदनाम,
गरज आहे का? गरज आहे सांगायची.
मुन्नी बदनाम.
तर आता आपण ह्या मेथ्या घालून घेऊ त्याच्यामध्ये व हे कढीपत्ता बारीक केलेला.
त्याला थोडंसं नंतर शिजू द्यायचं नंतर.
2 मिनटं त्याला हलवायचं असं
सगळं मिश्रण एकत्र.
आणि नंतर चांगलं शिजू द्यायचं, मस्तपैकी शिजू द्यायचं आणि मग त्याचा सगळा अर्क उतरू द्यायचा त्याच्यामध्ये, तर ते लाभदायक ठरू शकते. आता हे शिजल्यानंतर मैत्रिणींनो, ह्याला एका सुती कापडामध्ये घ्यायचं सगळं, एका कशात तरी असे डब्यात वगैरे ठेवायचं ते आणि त्याच्यावर कपडा टाकायचा सुती आणि त्याच्यामध्ये टाकायचं हे आणि असं पिळून घ्यायचं चांगलं, म्हणजे सगळं अर्क उतरतोय चांगलं पिळून घेतलं की.
की एवढ्या गडबडीत स्वयंपाक करता करता करायलेली आहे. कसं काय? कारण आमची दिदी जाणार आहे, मग तिच्यासाठी हे तेल पाहिजे लावायला. मग ती आजच जाणार आहे शिक्षणासाठी बाहेर, त्याच्यामुळं मग करायली गडबड. तर तुम्ही पण करा, छान रिझल्ट येतो ह्यानी. तुम्ही पण करा आणि मऊ व सुटसुटीत आणि नवीन केस फुटतात आणि पहिले असे शेंड्याला फुटलेले ते गळून जातात व छानपैकी केस वाढतात. तुम्ही पण करा. पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर रामकृष्ण हरी तोपर्यंत.